बहु असोत सुंदर संपन्न की महा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या सर्व महाराष्ट्रवासियांना आणि मराठी भाषिकांना खूप खूप शुभेच्छा. संत महंतांची भूमी असलेल्या आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. महाराष्ट्र ही थोर महात्म्यांची भूमी आहे, जिथं संत ज्ञानेश्वर महाराजांपासून तुकोबांपर्यंत, छत्रपती शिवाजी महाराजांपासून संभाजी महाराजांपर्यंत, महात्मा फुलेंपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत ज्या अनेक थोर व्यक्तींच्या कार्यामुळे जी भूमी पावन झाली तो म्हणजे आपला महाराष्ट्र. होऊन हर्षित गातो आम्ही थोरवी महाराष्ट्राची, होऊन हर्षित गातो आम्ही थोरवी महाराष्ट्राची, नमन तुझला करीतो आम्ही तू पवित्र भूमी संतांची. पाहिलेस तू परकीय स्वकीय, पाहिलेस तू परकीय स्वकीय, झेलल्या किती यातना, उद्धरण्या तुझ शिवबा आला, जागविली नवचेतना. माळदुर्गेची शोभते कंठीही, माळदुर्गेची शोभते कंठीही, लखलखती माणिक मोती, उभा सह्याद्री पाठीशी मग काय कुणाची भीती. मूळ भाषा मराठीच ती, मूळ भाषा मराठीच ती, नांदते सर्वांघरी. मूळ भाषा मराठीच ती, नांदते सर्वांघरी, रुपडे नवे ती धारण करीते, बदलुनी वरचेवरी. इतिहास हा ज्वलंत याचा अनपिंड लढवय्या, इतिहास हा ज्वलंत याचा अनपिंड लढवय्या, करीतसे मी नमन तुझला, तू प्रणाम घ्यावा माझा, तू प्रणाम घ्यावा माझा. भक्ती आणि शक्तीचा ज्ञान व विज्ञानाचा, भक्ती आणि शक्तीचा ज्ञान व विज्ञानाचा, कला आणि संस्कृतीचा हा महाराष्ट्र माझा. पुनश्च एकदा सर्व महाराष्ट्रवासियांना, मराठी भाषिकांना एक मे महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.